आणि माझ्या बालदोस्तांनो, आज मी तुम्हाला रामभक्त शबरीची गोष्ट सांगणार आहे. बरं का, तुमच्यापैकी काही जणांनी शबरीची गोष्ट ऐकली पण असेल, हो ना? पण तुम्हाला माहिती आहे का ती शबरी कोण होती? तिने किती भक्तिभावाने राम लक्ष्मणाची वाट पाहिली ते ऐका ह. त्रेतायुगात पंपा सरोवराजवळ निसर्गरम्य वातावरणात मतंग ऋषींचा आश्रम होता. मतंग ऋषी इतके प्रेमळ विचारांचे आणि पवित्र होते की त्यामुळे तिथल्या आजूबाजूचा परिसरही कायम प्रसन्न असायचा. तिथून काही कोसांच्या अंतरावर शबर नावाच्या एका भिल्ल राजाचं राज्य होतं. त्याची मुलगी श्रवणा, पण ती शबराची मुलगी म्हणून तिला शबरी म्हणायचे. शबरी जशी मोठी झाली तसं राजानं तिचं लग्न जवळच्या राज्याच्या राजपुत्राशी ठरवलं. पण लग्नाच्या 2 दिवस आधी शबरीने पाहिलं की मेजवानीसाठी खूप बोकड बांधून ठेवले होते. तिला ते पाहून खूप वाईट वाटलं. ती राजाला म्हणाली, लग्न ही तर आनंदाची गोष्ट ना, मग आपल्या आनंदासाठी इतक्या मुक्या प्राण्यांना मारायचे हे काही मला पटत नाही. त्यावर राजा म्हणाला, अगं वेडे, अशी एक पद्धत असते. हातात जेवण नाही दिलं तर सगळे मला नावं ठेवतील. शबरीला तर हे काही मुळीच पटले नाही आणि तिने विचार केला, जर आपण लग्नच केलं नाही तर या बोकडांचे प्राण वाचतील. शेवटी निश्चय करून ती घरातून बाहेर पडली. तिला रात्रंदिवस जंगलातून वाट काढत एकदाशी मतंग ऋषींच्या आश्रमाजवळ पोहोचली. हुश! मतंग ऋषींबद्दल तिच्या मनात खूप आदर होता. कोणाच्याही दृष्टीत न पडता तिने एक तिथे कुटी बांधली. मतंग ऋषी आणि त्यांच्या शिष्यांची सेवा करू लागली. एकदा मतंग ऋषींनी तिला रामनामाचा जप करायला सांगितलं आणि राम तुला इथे दर्शन देण्यासाठी नक्की येतील. ते ऐकून शबरीला अतिशय आनंद झाला.
त्या दिवसापासून तिच्या जीवनाचं फक्त एक ध्येय होतं, श्रीरामाचं दर्शन. त्या दिवसापासून रोजच्या कामांबरोबर श्रीराम कधी येतील, त्यांचं स्वागत मी कसे करू याच्या विचारात ती असायची. बरीच वर्ष गेली. शबरी आता थकली, म्हातारी झाली, नजर अंधुक झाली, पण राम भेटीचा ध्यास काही कमी झाला नव्हता. सीतेच्या शोधासाठी राम या वनातून जाणार आहेत हे तिला समजले. दुष्ट राक्षसांना मारणारा आज येणार, दीन दुबळ्यांचे आणि सज्जनांचे रक्षण करणारा राम आज येणार, आपल्या झोपडीला त्यांचे पवित्र पाय लागणार याचा तिला आनंद झाला. ती ज्याला त्याला सांगू लागली, वेलींनो तुम्ही सुंदर फुले द्या, आज प्रभू रामचंद्र येणार. झऱ्या तू थंडगार पाणी दे, झाडांनो तुम्ही गोड गोड फळं द्या, आज रामचंद्र येणार. शबरीने आपली झोपडी लख्ख सारवली, दारात सडा रांगोळी घातली, सुवासिक फुलांच्या गुंफून माळा तयार केल्या आणि तो क्षण आला. तिच्या अंधुक नजरेला दोन आकृत्या येताना दिसल्या. तिला मनातून जाणवले, हे नक्की श्रीराम आणि लक्ष्मण आहेत. तिने पटकन कुटीचं दार उघडलं आणि शबरीच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. शबरीने रामाचे हात धरून पारावर बसवले. गरम गरम पाण्याने त्यांचे पाय धुतले, त्यांना प्यायला थंडगार पाणी दिले, गंध फूल वाहिले, त्यांच्या गळ्यात फुलांच्या माळा घातल्या, त्यांच्या पुढ्यात फळांची गोड परडी ठेवली आणि अक्षरशः मंत्रमुग्ध होऊन श्रीरामांचे रूप डोळ्यात साठवू लागली. ती म्हणाली, प्रभू फार वाट पाहिली हो मी तुमची. राम आणि लक्ष्मण तिचे प्रेम पाहून भारावून गेले. ती म्हणाली, मी मुद्दाम तुमच्यासाठी ही मधुर बोरं घेऊन आले आहे, चाखून तर बघा. श्रीरामांनी एक बोर खाल्लं. ते म्हणाले, खरंच अमृतासारखी आहे ती फळं, किती सुमधुर आहेत. पण त्या फळांकडे पाहिलं तर ती कुष्टी म्हणजे कोणीतरी चाखून पाहिल्यासारखी वाटत होती. लक्ष्मणाला शंका आली, तो हळूच रामाला म्हणाला, हिने आपल्याला उष्टी बोरं कशी दिली? ही उष्टी बोरं आपण खायची का? शबरीने लक्ष्मणाच्या मनातलं ओळखलं. ती म्हणाली, ही पाखरांची उष्टी फळं आहेत बरं का. पाखरं म्हणजे निसर्गाची बाळं. रामाने हसून लक्ष्मणाकडे पाहिलं. लक्ष्मणाला शबरीची माया कळली आणि आपलं काय चुकलं हेही कळलं. नंतर तृप्त मनाने ती दोघं शबरीचा निरोप घेऊ लागले. शबरीने रामाच्या पायावर डोके ठेवले आणि म्हणाली, आज माझ्या जीवनाचं सार्थक झालं. श्रीरामाच्या दर्शनामुळे शबरीचं जीवन सफल झालं. रामायणातील एक छोटीशी भिल्लिणीची कथा ही, पण किती गोष्टी शिकवून जाते ना ती आपल्याला. निसर्ग प्रेम, प्राण्यांवरची माया, ध्येयासाठी घेतलेले अपार कष्ट, श्रद्धा, भक्ती आणि सातत्य. मग आवडली ना तुम्हाला माझी शबरीच्या बोरांची गोष्ट? तर मग धन्यवाद.
व्हेरी.